न्याय म्हणजे सत्याचा विजय.
पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
कायद्याचे गूढ उलगडणार.
सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील.
महत्त्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन. एक व्यासपीठ.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त बीबीएस न्यूज नेटवर्क.
चोवीस तास वर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
न्यायाचा आधार.
नमस्कार, बीबीएस न्यूज नेटवर्क मध्ये आपले स्वागत. मी सरिता परदेशी. पाहूयात आताच्या चालू घडामोडी. पहिली बातमी नाशिकहून. प्रिय हिंदू बंधू भगिनींनो, ठरवल्याप्रमाणे आज कालिका मंदिरात सायंकाळी साडेसहा वाजता जमलोत सर्व. कालिका मंदिरामध्ये सात वाजेला आरती असते आणि सगळेजण या आरतीमध्ये सामाविक झालो. आरती खूपच छान झाली. नंतर सर्व भक्त मंदिराच्या प्रांगणात जमलो आणि त्या ठिकाणी आम्ही आमचा विषय मांडलाय. आमच्या लक्षात आलं की मंदिराचे काही ट्रस्टी तिथे खुर्च्या टाकून बसलेले आणि त्यांनी आम्हाला कुठलाही प्रतिबंध केला नाही. आमचं बोलणं झाल्यानंतर ट्रस्टींशी आम्ही बोलण्यासाठी गेलो. अत्यंत चांगल्या वातावरणात बोलणी सुरू होती, पण काही कारणाने थोडीशी गैरसमज आणि भावनाप्रधान विषयामुळे आवाज वाढला गेला. त्यातून वाद झाला. पण ट्रस्टींशी चर्चा करताना एक खूप मोठा आशेचा किरण त्यातून दिसलाय. सगळे ट्रस्टी म्हणाले, आम्ही हिंदू आहोत, कट्टर हिंदू आहोत. त्यातील एक ट्रस्टी तर असं म्हणाला की आम्ही जुन्या नाशकात राहतो आणि आम्ही कायम संघर्ष केला आहे. ट्रस्टींनी आम्हाला सगळ्यांना सांगितलं, ज्या दिवशी तुमची पोस्ट व्हायरल झाली त्याच दिवशी आम्ही त्या मुसलमान दुकानदाराला मंदिराच्या आवारातून हकलून दिले. ठीक आहे, काही दिवस त्याला परवानगी मिळाली होती आणि त्या दुकानदाराची तिथून हकालपट्टी केली आहे. हा सकारात्मक विषय हिंदू म्हणून आपल्या सगळ्यांसाठीच आहे. आपल्याला आरती करण्यासाठी त्यांनी कोणती बंदी केली नाही. मंदिर हिंदूंचं आहे आणि कोणी हिंदू मंदिरात जाऊ शकतो. तसेच आपण सगळ्यांनी शिस्त पालन करून संघटन निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर कालिका मंदिर हे आपल्या हिंदू समाजासाठी खूप मोठं स्थान ठरू शकेल. मी नवरात्र उत्सवात मंदिराच्या बाहेरील परिसरात मुस्लिम दुकानदारांना दुकान लावण्याची परवानगी दिली जाते हा विषय मांडला. त्यावेळी सदरील परवानगी ट्रस्ट देत नाही तर महानगरपालिका देते असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. त्यांच्या स्पष्टीकरणावरून मी व्यक्तिगतरित्या समाधानी आहे. चेअरमन श्री पाटील साहेब यांनी सांगितलं, तुम्ही एवढे सगळेजण येण्यापेक्षा जर चार पाच जण आले असते आणि तुम्ही सगळ्यांनी जर आम्हाला निवेदन दिलं असतं तर खूप चांगलं झालं असतं.
त्यांचा विचार मला पूर्ण पटला आणि कायदेशीररित्या ते अतिशय योग्य पर्याय आहे. आम्ही सगळेजण त्यांना एक निवेदन देऊ आणि मंदिराकडून हिंदू आणि भाविक म्हणून आपल्याला काय अपेक्षा आहे ते त्यांच्या कानावर घालू. नवरात्र उत्सवामध्ये मुस्लिमांनी दुकान लावू द्यायची नसतील तर आपल्याला ट्रस्टची साथ मिळते का याची चाचणी करावी लागेल आणि आजच्या त्यांच्या एकूण वागणुकीवरून त्यांच्या मनात देखील हे असावं की आपल्या मंदिराच्या परिसरात परधर्मीयांची दुकानं लागू नये. आपण देखील सामंजस्याची भूमिका घेऊन चर्चा करून हा प्रश्न सोडवू. जिथे संघर्ष करायचा असेल तिथे संघर्ष केलाच पाहिजे आणि तो करू देखील. यातून आपण सगळ्यांनी एक निर्णय घेतलाय की दर रविवारी संध्याकाळी सात वाजेला मंदिराची आरती होते, त्या आरतीला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचं. बाकी अन्य काही मंदिराच्या व्यवस्थापनाविषयी आपल्याला तक्रारी आणि शंका कुशंका असतील त्यावर एकतर सक्षम बसून चर्चा करू, मार्ग काढता येईल आणि जर तसा मार्ग निघाला नाही तर आपल्याला कायदेशीर मार्गाने जाता येईल. पण विनाकारण संघर्ष आणि तो देखील आपल्या हिंदू बंधूंमध्ये हे योग्य होणार नाही. म्हणून संयम शांती हमारा नारा है, हिंदू संगठन खडा करना यही हमारा लक्ष्य है. या नीतीने आपण सगळ्यांनी चाललं पाहिजे. कालिका मंदिराचे एक ट्रस्टी सुगंधी यांनी एक विषय उपस्थित केलाय, तो देखील ऐरणीवर आला पाहिजे. त्यांनी कपालेश्वर मंदिरात सोवळे लावून प्रत्येक हिंदूला प्रवेश मिळाला पाहिजे असा विषय मांडला. प्राथमिकदृष्ट्या मला तरी त्यात कोणतीही अडचण वाटत नाही आणि त्यांच्या या मताशी मी पूर्ण सहमत आहे. सोवळे लावून कोणत्याही मंदिरात जाता येईल, अगदी ज्योतिर्लिंगांच्या मंदिरात देखील जाता येतं. तरी त्याबाबत कपालेश्वर मंदिराच्या ट्रस्टीशी देखील बोलून मार्ग काढता येईल. आपण एक संघटनच कालिका मंदिरातून उभं करू आणि त्यातून नाशिक जिल्ह्यातील सगळ्या मंदिरांचं एक संघटन आणि व्यवस्थापन, त्याच्यातच येणाऱ्या अडचणी या सगळ्या संबंधी निश्चितपणे एक संघटन म्हणून विचार करू आणि मार्ग काढू. मला वाटतं आपण सगळेच माझ्या या विचारांशी सहमत असाल. यामध्ये आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, सकल हिंदू समाज, बजरंग दल, शिवप्रतिष्ठान, हिंदुस्थान हिंदू एकता आंदोलन पक्ष, समस्त हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांना सगळ्यांना दर रविवारी मंदिरात आरतीला जमावं असं आवाहन करू आणि एक विशाल हिंदू संघटन कालिका मंदिराच्या प्रांगणातून निर्माण करू. त्यामध्ये आपण या सगळ्या ट्रस्टींचं देखील सहकार्य मिळवू. आपलं संघटन उभं राहिलं तर कालिका मंदिराचे ट्रस्टी देखील आपल्या या संघटनात सामील होतील, याबाबत कोणतीही शंका नाही. कारण सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे हे समर्थ रामदास स्वामींनी चारशे वर्षांपूर्वीच सांगून ठेवले. त्याची आठवण ठेवून आपण पुढील मार्गक्रमण करूया. आज आपण कालिका मंदिरात कालिका मातेची शपथ घेऊन जे ठरवलं आहे, दर रविवारी संध्याकाळी सात वाजता कालिका माता मंदिर मुंबई नाका येथे महाआरतीला जमावं. ही पोस्ट प्रत्येक हिंदूने दुसऱ्या हिंदू बंधू भगिनीला आवश्यक पाठवावी. आपल्या ग्रामदेवतेची सेवा करावी. बीबीएस न्यूजचे संचालक भरत गोसावी यांनी हॅपी टाइम्सचे दारू विक्री व मांसाहारी खाद्यपदार्थ बनवून त्याच्यावरती प्रतिबंध करा कारवाई करण्यासाठी सन दोन हजार सतरा पासून जिल्हाधिकारी, नाशिक राज्य उत्पादक शुल्क विभाग, नाशिक अन्न व प्रशासन विभाग, नाशिक पोलीस आयुक्त, नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय, महसूल पर्यंत अद्यापन ते त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाहीये. असं आधी राहावं व हुकुमशाही मी पॉवर ऑफ मसल पॉवरच्या विरोधात सर्व हिंदू दरम्यान एकजुटीने उभे राहणं गरजेचं आहे व हिंदूंच्या धार्मिक भावना कोणी दुखवत असेल तर त्याच्या विरोधात कायदेशीर मार्गाने लढा लढला पाहिजे. विरोधात कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही, पण जर कायद्यास पाळलं जात नसेल तर कायदा सुव्यवस्था बिघडल्यास त्याला संपूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील याची दखल घ्यावी असं सांगण्यात आले. तसेच पुढील सर्व कामकाज धर्मदाय आयुक्तांकडे लिखित स्वरूपात देऊन कालिका मातेच्या घटनेमध्ये काय काय बदल झाले आहेत याबाबत ही बाकी विश्वस्त मंडळ यावरती काही कुणी बोलत नाहीये. इथं कार्यक्रमाचं एक कलमी कार्यक्रम कसा चालतो हे नाशिक शहराचं ग्रामदैवत आहे. धर्मदाय आयुक्तांकडे रजिस्टर आहे, ती कुणा एकाची मालकी हक्क नाही, त्यामुळे यापुढे आढळणारी अशा गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत हा इशारा देण्यात आलाय. तसेच अनेक गैरप्रकार आमच्या लक्षात आले. देणगी एकवीस हजार रुपये घेतात, पावती मात्र दहा हजाराची देतात, असे अनेक गैरप्रकार या ट्रस्टमध्ये चालतायत. हे आपण पुढील भागात बघणार आहोत.
त्या वेळेला त्यांना
आलो भाविक म्हणून भेटायला आलो. तुम्ही चेअरमन आहात का?
आम्ही पण हिंदू नाही.
नाही नाही नाही, पद विचारतो.
चेअरमन आहात का? ते तुम्ही हिंदू आहात नाही तर तुम्ही इथं
हो, अध्यक्ष.
तुम्ही हिंदू असा तिकडे आमच्या बरोबर जॉईन झाले असते तर आम्हाला खूप
चेअरमन थोडंच राहिले असते. विचारलं मी.
हा, बोला ना.
हा, आता आमचं एक इथे पहिल्यांदा आंबा महोत्सवामध्ये मुसलमानाचं दुकान लागत होतं, ते तुम्ही काढल्याचं समजलं, त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन,
आनंद झाला असता तिकडे.
त्याच दिवशी काढलं, त्याच मिनिटाला काढलं.
आभार आणि धन्यवाद.
आणि नाही साहेब, आणि याच्यानंतर
यांनी काढला त्याच्याबद्दल आपण अभिनंदन.
याच्यानंतर तुमच्याकडनं अश्युरिटी हवी आहे की यानंतर जोपर्यंत कालिका देवस्थान या या ठिकाणी आहेत आणि भाविक तिथे नमस्काराला येत आहेत, त्यानंतर परत कधीही हे होता कामा नये. प्रत्येक वर्षी आंदोलन करणं शक्य नाही. हा हा
नाही नाही नाही, अहो साहेब असं नाही, आता दर रविवारी आपली आरती राहणारच आहे, त्याच्यामुळे तो विषयच संपला.
ते होता कामा नये.
अहो पण मला एक सांगा, ज्या वेळेला त्यांना काढून टाकलं आपण इथून, गेले पंधरा वर्षापासून ते लोक इथं आंबा महोत्सव भरवत होते.
आणि ही
भालेराव म्हणून एक माणूस होता, भालेराव, पूर्वी तो आंबा महोत्सव भरवायचा. तो ही जागा यांनी भाड्याने घ्यायचा आणि तो आंबा महोत्सव भरवायचा. या वर्षी त्यांनी जागा घेतली नाही, ती लोक आहे नेहमीची, ती आली परत नेहमीप्रमाणे. पण ह्या वर्षी तसं झाल्यामुळं आपण ती चर्चा लोकांचा आग्रह असतो किंवा लोकांच्या ह्या हा
विनंतीला मान देऊ.
मला वाटलं पाहिजे ते.
हा?
हा असं पोटतिडकीने आलं पाहिजे ना, आतून आलं पाहिजे ना साहेब.
तुम्हाला पण वाटलं पाहिजे होतं ते की मुसलमानांना ही जागा कशाला द्यायची म्हणून.
हा, कशाला द्यायचं?
अहो, पण मला एक सांगा,
तुम्हाला पैसा मिळतो म्हणून तुम्ही
हे काही एक
तुम्ही जास्त चर्चा करू नका. तुम्हाला ते सांगितलं ना, काय सांगितलं की आम्हाला लोकांच्या पोस्ट पडल्याबरोबर आम्ही त्यांना काढून टाकलं. काढून टाकल्यानंतर
साहेब, पोस्ट पडायची वाट का पाहिली तुम्ही?
सर, विषय असा आहे,
असं बोला, थांबा थांबा,
तुम्हाला स्वतःला सांगितलं.
चला चला चला.
दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका.
नितीन सर, बोला बोला बोला. हा, बोला बोला बोला.
एकदा जर कधी काढलेला आहे हिंदू लोकांचा, हिंदू समाजाचा, आम्ही पण हिंदू आहोत, आम्ही मान ठेवलेला आहे, त्यांना काढून
हा बर. हा,
नाही, गर्व गर्व पाहिजे ना साहेब.
टाकला. अरे साहेब, विषयांतर
एक मिनिट बोलू द्या समोर.
नाही नाही, थांबा.
करू नका. मूळ मूळ मुद्दा जो आहे, कारण नसताना तुम्ही एक तुमचा प्रतिनिधी बोला, मी एक जण बोलतो,
बोला ना तुम्ही, बोला ना, बोला ना तुम्ही,
एक नाही ना तुमचा नाही, अहो तुम्ही आमचे ना, असं काय करता?
हम्म
मग तुम्ही काय म्हणता का गर्व पाहिजे? मी बोलतोय ना.
बरं बरं, एक दोन मिनिटं समोर.
विषय विषय असा आहे, संस्थान सगळ्यांचं ऐकलं पाहिजे.
बरं, बोलू द्या त्यांना, त्यांची पण बाजू ऐका ना.
आम्ही व्हॉट्सअपवर ग्रुपवर सगळं ऐकलं.
बोला ना, बोला ना, बोला.
संस्थान श्री कालिका मंदिर ट्रस्ट मध्ये दत्ता भालेराव नावाचा माणूस हा कोकण महोत्सव, आंबा महोत्सव भरवत होता.
ते सोडून द्या.
ते झालं आता ते.
दोन मिनिटं ऐका ना.
तुम्ही त्याला परवानगी कशी काय दिली?
हो, दोन मिनिटं ऐका. हो, परवानगी दिली तो विषय संपला.
ज्या वेळेस ज्या नाही नाही थांबा तुम्ही.
हो भाऊ, ऐका ना.
एक नितीनजी, दोन मिनिटं ऐका नाही का?
नाही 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 नाही, दोन मिनिटं माझं ऐका.
नाही ना, नाही ना.
हो हो,
परवानगी दिली, तुम्ही जर ऐकणार नसाल ना, ऐका, ऐकणार नाही तर बोलायचं का?
हे अहो नितीनजी, नितीनजी,
एक मिनिट, एक मिनिट,
वन वे ट्रॅफिक चालली तर बोलायचं का?
हे एका वर्षाचा नाही आहे.
तुम्ही बोलायला देणार नाही तर काय बोलायचं?
एक
नाही नाही नाही, हा माझा मा- तुम्ही माझ्याशी भांडण करायला आले,
इथं.
एक
मग तुम्ही माझ्याशी भांडायला आले का?
तुम्ही भांडायला आले.
नाही नाही, मग मी बोलून राहिलो ना.
भांडण करायला काय म्हणतो तुम्हाला?
भांडण करायला आले का? भांडण करायला आले का? तुम्ही बोलून देणार ना. भांडण करायला आले का? मी पण हिंदू मराठा आहे, मी पण हिंदू मराठा आहे. मा नाही नाही, अस्सल मराठा आहे, छत्रपती मा.
नाही नाही
अहो
ऐकणार नाही. बोलायचं तर एकाने बोला.
बरं, मी बोलतो, चला.
मराठा आहे, शाहू फुले आंबेडकरांचा आहे.
अहो
मग मी दादागिरी ऐकणार नाही, मराठा आहे.
अहो
छत्रपतींचा हिंदू मराठा आहे, मराठा नाही नाही, जातीवंत मराठा आहे मा.
अहो इथे पण भरपूर मराठी आहे. अहो आहे ना, मग कोण तुमच्या
त्यांच्या अंगावर
जरा ऐका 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 रे, ऐका रे,
एक मिनिट
तुम्ही जरा ऐका का?
कुलकर्णी इकडे हो थांबा, तुम्ही का बसा.
हॅलो,
कुलकर्णी इकडे काय बोलायचं तुम्ही? तुमची पोस्ट होती, तुम्ही बोलायचं एकट्याने, बाकी कोणी बोलायचं
हा, म्हणजे असं
ऐका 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 पंडित पंडित, एक मिनिट, एक मिनिट,
एकदम ऐकून घ्यायचं, बोलायचं नाही.
हे बघा, हे बघा, ऐका ऐका ना, पण तुम्ही नीट सांगा ना.
एक कारणावर वेळ आल्यावर बोला,
प्रत्येकाला ऐकत
अहो पण इथं ऐकायला बसलोय ना,
पंडितजी
वेळ आल्यावर बोला,
ऐकायला बसलोय ना,
एक मिनिट.
बोलू द्या आता काय बोलतोय.
तुमचं कोणी ऐकत नाही का?
तुमची पोस्ट होती ना कुलकर्णी, बोला काय बोलायचं.
बोल. हो, ऐका ना जरा.
कॅमेरा चालू आहे, माझ्या अंगावर आले, तुम्ही कसं पडू राहिले?
जाऊ द्या ना, तुम्ही काय ओरडू राहिले?
आरडाओरडा नाही करायची, आरडाओरडा नाही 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 नाही.
नाही करायचं. दादागिरी नाही माझ्याशी.
तुम्ही अंगावर आले.
मी करतोय त्यांना सांगा, तुमच्या माणसाला. हो पंडितजी,
पूर्ण नाशिकवाले.
आम्ही
हो.
एक मिनिट ऐका,
पोलीस स्टेशनला
तुम्ही ऐका जरा,
फोन करा.
ऐका ऐका जरा.
अहो, एकच हिंदू वेळेवर बाउंड्रीवर आम्ही असतो, त्यावेळेला तुम्ही कुठे असता? एक त्याला नसतो तिथे.
अहो ऐका जरा, शांततेत घ्या.
जुन्या नाशकात लालाच्या मोठे आम्ही झालो, आम्ही तिथे बाउंड्रीवर असतो, तुमचा काय संबंध आहे? तुम्ही असता का आज तिथे?
एक मिनिट घ्या.
ऐका ऐका जरा.
माझ्या आई टाकायला माहित आहे का?
हो जाऊ द्या ना पंडित पंडितजी,
खाली करून बोलायचं आठवडे.
ऐका जरा, ऐका.
हो कुलकर्णी हेवा, हो कुलकर्णींनी राखली होती, कुलकर्णी बोलतील काय ते?
हे बघा, मी तुम्हाला तुम्ही इथे आपण इथे आलो,
हो कुलकर्णींची होती, कुलकर्णी बोलतील. हो गुरु बोला ना.
आम्हाला नाही आलं.
तुम्ही जरा ऐका हो, मी काय बोलतो तुम्ही काय करता, हे सगळे हिंदू समाजाचं हे दुर्दैव आहे. अरे ऐका जरा हो, आता तुम्ही कोणी बोलू नका, कृपा करून कोणी बोलू नका. इथे आपण आलो ट्रस्टींना विनंती करायला आलो का भांडायला आलो? सगळ्यात पहिला मुद्दा, जर हे ट्रस्टी, मी तिथे काय बोललो की हे वैभव संपन्न मंदिर आहे, ठीक आहे, तुमच्या सगळ्यांच्या भावना तीव्र आहेत, माझी पण आहे, पण याचा अर्थ ट्रस्टी आपले शत्रू नाहीत हे मी तुम्हाला तिथे पण बोललो.
अहो कसं असतं तर आम्ही तुम्हाला गेट म्हणणे आत घुसलो.
शंभर टक्के शंभर टक्के आम्हाला
शांततेने बोलायला
बरोबर आहे.
आम्हाला आमच्या भावना फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या.
म्हणून आम्ही
ऐका ना सर, याच्यामध्ये दोनशे टक्के दोनशे टक्के मान्य आहे, मान्य आहे, मारायला बिरायला नाही आलो.
ते शांततेने बोलले असते ना, तुम्ही अंगावर येऊन राहिले, त्याच्या काय अंगावर मारायला आले तुम्ही? हा? नाही, नाही, तुम्ही मारायला आल्यासारखे चर्चा करताय ना.
अहो आता
नाही नाही, तुम्ही मारायला आल्यासारखं बोलताय.
तुमच्याशी मी बोललो का काय?
अण्णा त्यांना बोलू द्या, काय म्हणतात ते बोलू द्या.
मी काही वाईट बोललो का?
हा?
तुमच्याबद्दल काय वाईट बोललो?
अहो, मारायला आल्यासारखे येताय.
अहो आम्ही त्याला समजावलं ना.
मिलिंद हो मिलिंद तुम्ही बोला
पोलीस स्टेशनला फोन कर, पोलीस स्टेशनला फोन कर.
अहो पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनला फोन केला तरी आमचं काही म्हणणं नाही, आम्ही काही तुमच्याशी नाही हो, काय तुम्ही काही ऐका, नाही नाही
हा, आम्हाला काय नाही, तुम्ही मारायला आले मला, आम्हाला आमचा आरोप असा आहे की तुम्ही आमच्यावर मारायला आले.
आरोप करतात का असं? तुम्ही
ए,
हे पण ऐका जरा सगळ्यांनी.
आरोप करतात का?
हे मग तुम्ही एवढं जण अंगावर येताय,
अंगावर कोणी येत नाही.
मग शांत मला नाही येताय.
त्यांना
एकेकाने बोला, शांत बसा.
अडचणी आल्या. आमची शारीरिक क्षमता, आमची मानसिक क्षमता आणि आमची आर्थिक क्षमता, या तीन गोष्टी आम्ही एकमेकांमध्ये वाटण्याऐवजी दुसरीकडे वाटायला सुरुवात केली आणि त्याचा फायदा इंग्रजांनी एक तरी दहा हजार सैन्य घेऊन आले, भारतावर आक्रमण केलं, असं कुठे तुम्हाला इतिहासात ऐकायला मिळालं नाही. आपलेच लोक घेतले, म्हणजे आपली शक्ती घेतली, आपली मानसिकता घेतली आणि आपलेच पैसे घेऊन पूर्ण देशावर राज्य केलं. इस्लामचे तेच आहे, काही वेगळं नाही. फक्त त्यांनी त्याच्यामध्ये एक प्लस पॉईंट होता की ते आक्रमण करत होते आणि पैसे घेऊन जात होते.
सोरटी सोमनाथचं मंदिर सोळा वेळा सतरा वेळा लुटले गेलेले. शेवटची लूट शेवटची लूट दोनशे उंटावर घेऊन गेले ते. किती? दोनशे. विचार करा, एवढं आर्थिक संपन्न असलेलं आमचं मंदिर सतरा वेळा, एक दोन नाही सतरा वेळा, एक मनुष्य चूक करेल, दोन वेळा करेल, तीन वेळा करेल. जर तुमच्या घराला कोणी हात लावला तर कुलूप बदलाल, परत हात लावला कडी कोंडा बदलाल, परत हात लावला तर नंतर आपण दरवाजा बदलतो, परत हात लावला मग लोखंडी दरवाजा लावतो. म्हणजे आम्हाला आमच्यावर प्रेम आहे, आमच्या धर्मावर प्रेम नाही. हे त्याचं एकदम उघड सत्य. काश्मीर एकोणावीस जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद शुक्रवारच्या दुपारच्या नमाज नंतर सांगितलं काश्मीर खाली करा, जाताना बायका पोरं इथे ठेवा. एक लाख बावन्न हजार हिंदू पंडित तिथून बाहेर निघाले. हे जर सगळे एकत्र आले असते तर श्रीनगरला आग लावली असती, पण आपल्याला हे जमत नाही. आपल्याला याच्यानंतर पुढच्या भविष्यामध्ये एकी ठेवणं फार गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी तीन गोष्टी आपण आपल्या व्यक्तीसाठी, आपल्या धर्मासाठी वापरायला पाहिजे: तन, मन आणि धन. जय श्रीराम.
नवरात्राचा विषय फार महत्वाचा आहे. नवरात्रोत्सवात एकाही मुसलमानाचं दुकान या यात्रेमध्ये लागू द्यायचं नाही. जर जर महानगरपालिका देत असेल तर सगळं नाशिक आपण बंद करू नवरात्रोत्सवामध्ये, पण एकाही मुसलमानाचं दुकान या ठिकाणी लागणार नाही याची आपण सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे.
घ्यायला नको हे कळलं पाहिजे.
आणि सगळ्या हिंदूंची साथ मिळाली तर कोणाची माय वाहिली आहे इथं दुकान लावायची? हा, आमच्या माय भगिनी त्यातून नामवंत वक्ते या मंदिरात बोलू, नामवंत वक्ते काय, आणि सगळ्या हिंदू समाजाला जागृत करू, चांगले चांगले वक्ते आणू.
अजून एक अजून एक विनंती की निघताना ज्यांना आंबा घ्यायचा असेल, अगदी पावशेर आंबा, एक किलो आंबा समोर जा, ज्या आधार कार्ड विचारा. आधार कार्ड विचारायला आपल्याला कोणाची ना नाही. आधार कार्ड विचारून मागा, कोण कुठे जा तुम्ही, गावात जरी गेला ना आम्ही आधार कार्ड विचारतो, आधार कार्ड दाखव मग आम्ही घेतो सरळ. किंवा पुढे जाऊन आपल्याकडे ओम सर्टिफिकेटचं आहे, ओम सर्टिफिकेट आपण सगळ्यांना आग्रह करतोय, ग्राहकांना सुद्धा आणि व्यावसायिकांना सुद्धा. ओम सर्टिफिकेट जर त्यांनी लावलं तर ते हिंदूंचा व्यवसाय हिंदूंकडेच होईल. तर ज्यांना यायचं असेल अगदी नाकावर टिचून आपण हिंदूकडनं आंबा घेऊ. जाताना समोर जा, विचारा, हिंदूंचा आंबा विचारा आणि त्यांच्याकडनं आंबा घेऊ आणि आपण जाऊ शकतो.
आता की रविवारी आरती करायची का शुक्रवारी करायची का मंगळवारी करायची? ठीक आहे, सगळ्यांनी रविवारी ठरवलेलं आहे. संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी मंदिरात हळूहळू, आज आपण पाच पन्नास शंभर दोनशे आहोत, ही संख्या दहा हजार वीस हजार गेली पाहिजे. आरती मंदिरात सुरू झाल्यानंतर हे सगळं पटांगण हिंदूंनी भरलं गेलं पाहिजे. अशी अवस्था ज्या दिवशी आपण निर्माण करू त्या दिवशी हा लढा आपण जिंकला आणि ते नवरात्रोत्सवाच्या आत आपल्याला करून दाखवायचं. तेव्हा कोणताही कंटाळा न करता दर रविवारी या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहायचंय. पुढच्या रविवारी आम्ही वही पेन घेऊन येऊ आणि त्याच्यात सगळ्यांचे मोबाईल नंबर, नाव, पत्ता पण घेऊ. आज आमच्याकडे दुर्दैवाने कार्यकर्ते पण कमी आले आहेत, पण हे नक्की करायचं आहे. ही कालिका मातेची शपथ आहे तुम्हाला सगळ्यांना. आणि हिंदूंच्या पोटी जन्माला आले असाल तर हिंदू म्हणून जे काही कर्तव्य करावं लागतं ते करायला विसरू नका. आमचा याच्यात काही स्वार्थ नाही. तुम्हाला एवढं घसा ओरडून सांगायला मला दम लागला तरी मी बोंबलतोय का? ही फक्त एकच कळकळ आहे की हिंदूंचं कल्याण झालं पाहिजे, हिंदूंचं भवितव्य सुरक्षित राहिलं पाहिजे आणि हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे. हिंदू इतके बिंडोक आहेत की आपणच एकमेकांचे तंगडे ओढत बसतो, आपणच एकमेकांचा विश्वासघात करत बसतो, आपणच एकमेकांच्या पाठीत खंजीर खुपसत बसतो. हे सगळे धंदे बंद करून तू हिंदू मी हिंदू आपण सगळे बंधू बंधू हा विषय जोपर्यंत आपल्या डोक्यात येणार नाही तोपर्यंत हिंदू समाजाचं भवितव्य अवघड आहे. आज सगळे प्रकार तुम्हाला सांग
देवीला आरती करतो, धर्म का विजय हो अधर्म का नाश हो वगैरे म्हणतो, पण अधर्म का नाश केव्हा होईल आजच्या घडीला? तर आपल्या व्यवहारात हिंदू ते हिंदू जेव्हा होईल. सगळ्यांना मान्य आहे, सगळे लक्ष द्या प्लीज. मी एक महत्वाचा विषय सांगतोय जो आम्ही सध्या करतो आहोत. हिंदूंचा रुपया हिंदूकडे गेला पाहिजे, मान्य आहे सगळ्यांना? मान्य आहे. हिंदूंचा एक एक रुपया वाचला पाहिजे, तो फक्त हिंदूंकडेच गेला पाहिजे, ही आपली धारणा आहे. यासाठी आपण गंगापूर रस्त्यावर हे हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्यासाठी एक त्याची महत्वाची किल्ली म्हणून आपण जे काही आपला खर्च करतो, आपण कोणाकडे गेल्यावर आपल्याला कोणीतरी सांगतं की मग हिंदू या, मग आम्हाला तर हे हिंदू मिळत नाही, मग तो कुठून मिळवायचा? तर त्यासाठी आपण एक यादी प्रसिद्ध केली. कोणाकडे आली ती यादी? एकशे तीस लोकांची यादी आहे, व्हॉट्सअपवर आली ती यादी.
व्हॉट्सअप व्हॉट्सअपवर आली होती, आली होती. बरोबर.
ती कोपरगावची म्हणून आली, पण ती यादी आपली आहे, हरकत नाही.
नाही, आपलीच होती ती, आपलीच नाही, आपलीच होती ती.
कोपरगाववाल्यांनी वेगळी हा आपले आम्हीच केलेली.
बरोबर.
तर ती यादी आपल्याला अजून ती वाढवायची आहे. दादा लक्ष घ्या, महत्वाचं सांगतो मी. आपल्याला जे जे माहिती असतील, आपल्याला ज्या ठिकाणी हिंदू लोक कमी आढळतात, उदाहरणार्थ गादी बनवणारे, उदाहरणार्थ एसी रिपेअर करणारे, उदाहरणार्थ इलेक्ट्रिशियन, उदाहरणार्थ कार रिपेअर्स वाले, ज्यामध्ये आपल्याला हिंदू लोक कमी आढळतात पण आपल्याला माहिती आहेत, त्यांनी ती नावं जर आम्हाला दिली तर आपली ती एकशे तीस लोकांची यादी तेराशे लोकांची होईल.
यांचे गर्दीचं पण.
आणि तेराशे लोक जर नाशिकमध्ये हा व्यवसाय करू लागले, ऐका, आपल्यावर आक्रमण जे होतं आहे ते आक्रमण व्यवसाय व्यवसायावर आक्रमण आहे. हे बघा, हे बघताय ना, हे आक्रमण व्यवसायावर आहे हिंदूंच्या. आणि हे हा व्यवसाय म्हणजे कुठे छोटे छोटे मोठे व्यवसाय, विक्रीचे व्यवसाय, या सगळ्यासाठी आपल्याला ती यादी जर मोठी केली ना तर सगळीकडे आपला नाशिकचा पैसा फक्त हिंदूंकडेच फिरणार आहे. एवढं मान्य आहे सगळ्यांना?
पुढच्या वेळेला येताना, पुढच्या वेळेला सगळेजण येणार आहेत का? आता कुलकर्णी साहेबांनी आपल्याला आवाहन केलंय, सगळेजण येणार आहेत पुढच्या वेळेला? तर येताना येताना कृपया कृपया मी सगळ्यांना हात जोडतो, अत्यंत महत्वाचा विषय सांगतोय मी, ही किल्ली सांगतोय आपल्या कामाची. आपल्याला येऊन आरती म्हणायची, पण ते आरती म्हणणं पुरेसं नाहीये. आपल्याला आपला पैसा हिंदूंमध्ये फिरवायचा असेल तर हिंदूंची मोठी लिस्ट तयार करू आपण, कोणाला उपलब्ध होईल की आपल्याला हे पाहिजे, ते यातलं हिंदू कोण आहे तर दहा हिंदूंचे नाव आपल्या आले पाहिजे डोळ्यासमोर. तर पुढच्या वेळेला येताना आपल्याला माहित असलेले हिंदू व्यावसायिक, व्यावसायिक म्हणजे कुठले, ज्याच्यात किराणा दुकान भरपूर हिंदू आहे, ती ती यादी नका आणू. मेडिकलमध्ये हिंदू भरपूर आहे, ती यादी नका आणू. गादी बनवणारे, मटण विक्रेते असतील किंवा अजून मासे विक्रेते असतील, भंगारवाले असतील, रद्दीवाले असतील, ज्याच्यात हिंदू आहेत त्यांची यादी तुम्ही आणा.
बांगडेवाले,
मेहंदीवाले, मेहंदी,
हा, हा. म्हणजे लक्षात आलं सगळ्यांच्या याचा अर्थ.
याचा अर्थ लक्षात आलं.
आणि मोठ्या मोठ्या लग्नामध्ये जे साडी नेसायला जातात ते पण मुस्लिमच असतात.
हा, फेटा बांधणारे, साडी नेसवणारे काय असेल ते. तर कृपया मी सगळ्यांना हात जोडतो, अत्यंत महत्वाचा विषय सांगितला. मी पुढच्या वेळेला येताना ती लिस्ट जर आणाल, आपण घरी गेलो ना, आपल्या भावाशी, आपल्या बहिणीशी, आपल्या बायकोशी, आईशी, सगळ्यांशी बोला, ते लिस्ट आपण बनवा. शेजाऱ्यांशी बोला, मित्राशी बोला. मसरूळचं मसरूळचं असलं तरी चालेल, इंदिरानगरचं असलं तरी चालेल, सातपूरचं असलं तरी चालेल, ध्रुवनगरचं असलं तरी, नाशिक नाशकातले काम करणारे कोणी कुठे जातं, सगळ्यांकडे मोटरसायकल आहे. तर आपल्याला ती लिस्ट मोठी करायची आहे. सगळ्यांनी अगदी मनात पक्क धरा आज. म्हणजे देवी मातेने आपल्याला सांगितलं असं आपण गृहीत धरू.
ट्रस्टी तिथे बसलेले आहेत, सगळ्यांनी जायचं का तिकडे?
सगळ्यांनी पुढच्या वेळेला येताना
जाऊन चालेल
ते तिथेच बसलेले.
कृपया अशी लिस्ट जर आणली ना, आता इथे किती जण आहेत?
ना, जाऊन जाऊ.